नमस्कार मित्रांनो, Dhananjay Munde यांचा कमबॅकसाठी बंजारा कार्ड, पण एका विधानाने केला घोळ. काय आहे हे विधान आणि काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. इतर समाजाला हैदराबाद गॅजेट प्रमाणे सवलती मिळत असतील तर बंजारा समाजालाही त्या मिळाल्या पाहिजेत, अशी भूमिका घेत माजी मंत्री आमदार Dhananjay Munde यांनी काल बीडच्या मोर्चामध्ये बंजारा समाजाच्या लढ्यात आपण शेवटपर्यंत राहू असं शब्द दिला. बंजारा समाजाच्या व्यासपीठावरून Dhananjay Munde यांनी केलेले भाषण, त्यांची आक्रमक देहबोली पाहता गेल्या वर्ष दीड वर्षात जे राजकीय नुकसान झालं ते भरून काढण्यासाठी संधी या निमित्ताने त्यांना मिळाली असं म्हटलं तरी चालेल. बीडच्या मोर्चात गेल्या दहा पंधरा मिनिटाच्या भाषणात Dhananjay Munde यांनी बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेटमधील नोंदणीनुसार आदिवासींना मिळणारे एस टी प्रवर्गाचे आरक्षण लागू करण्यासाठीच्या लढ्यात आपण कसं सहभाग देऊ शकतो हे ठामपणे सांगण्याचा प्रयत्न केला. दिवंगत लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या आक्रमक भाषण शैलीची झलक Dhananjay Munde यांच्यात दिसून येते. यावेळी त्यांनी आपल्या भाषणातून समाजाच्या मागण्यांना सरकार दरबारी ठेवून अपेक्षित परिणाम साध्य केल्याचे अनेक उदाहरण आहेत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात Dhananjay Munde यांचे विश्वासू सहकारी Walmik Karad यांचा हात असल्याचं निष्पन्न झाले. तेव्हापासून Dhananjay Munde यांच्या राजकीय कारकिर्दीला उतरती काळी लागली. कृषी मंत्री असताना खात्यात झालेली साहित्य आणि औषधी खरेदीतील घोटाळा, जिल्हा नियोजन समितीतील निधीचा गैरवापर, करुणा मुंडे यांच्याकडून न्यायालयात दाखल कौटुंबिक हिंसाचाराच्या प्रकरणात बसलेला दणका, या सगळ्या संकटाच्या मालिकेत Dhananjay Munde यांना आपले मंत्रिपद गमावे लागले. अडचणीत सापडलेले Dhananjay Munde यांना खिंडीत गाठण्याची संधी त्यांच्या जिल्ह्यातूनच पक्षांतर्गत आणि इतर विरोधकांनी घेरली. त्यामुळे चारू बाजूंनी कोंडी झालेले Dhananjay Munde यांना हैदराबाद गॅजेटच्या रूपात राजकारणात आपली गेलेली पत पुन्हा निर्माण करण्याची संधी चालून आली आहे. मराठा आरक्षणाविरोधात झालेले मराठा विरोधात ओबीसी या संघर्षाचा फटका लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांना बसला. विधानसभेला परळीतून Dhananjay Munde निवडून आले असले तरी त्यांना देखील या वादाचा सामना करावा लागला. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येनंतर मात्र Dhananjay Munde कमालीचे अडचणीत आले. काही महिने राजकारणापासून दूर राहणाऱ्या धनुभाऊंना प्रकृतीने त्रास दिला. या त्रासातून बाहेर येत असताना आता नव्या दमाने राजकारणात पुन्हा दम बसवण्याच्या हालचाली मुंडे यांनी सुरू केल्या आहेत. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी हैदराबाद गॅजेटमधील नोंदणीनुसार मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र आणि त्या आधारे ओबीसीतील सवलती मिळाव्यात यासाठी लढा उभारला. मुंबईच्या आझाद मैदानात बेमुदत उपोषणाने सरकारला शरण यायला भाग पाडले. या आंदोलनानंतर सरकारने हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा निर्णय घेतला. या आंदोलनानंतर सरकारने हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा निर्णय घेत त्यांचा जी आर काढला. यातून मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागल्याचा आनंद सरकारला मिळतो ना मिळतो, तोच याच हैदराबाद गॅजेटचा आधार घेत मराठवाड्यातील बंजारा महादेव कोळी समाजाने आदिवासींना मिळत असलेले एस टी प्रवर्गाचे आरक्षण मिळावे यासाठी रस्त्यावरची लढाई सुरू केली. बीड जिल्हा हा वंजारा आणि बंजारा बहुल जिल्हा आहे. हे दोन्ही समाज स्वतंत्र असले तरी त्यांच्यात साखोल्याचे संबंध आहेत. दिवंगत गोपीनाथ मुंडे यांना मानणारा बंजारा समाज आजही मुंडे कुटुंबांच्या पाठीशी उभा आहे. जिल्ह्याच्या राजकारणात प्रभाव टाकणारा बंजारा आणि वंजारा समाज मुंडे कुटुंबांच्या राजकारणातला एक महत्त्वाचा घटक समजला जातो. एस टी प्रवर्गातील आरक्षणासाठी बंजारा समाज लढा देण्याच्या तयारीत असताना धनंजय मुंडे यांनी त्यात उडी घेत आपण शेवटपर्यंत हा लढा लढू आणि जिंकू असा आत्मविश्वासन त्यांनी बंजारा समाजाच्या व्यासपीठावरून देण्याचा प्रयत्न केला. अगदी बंजारा समाजाच्या बोलीभाषेत आव्हान करताना सरकारला अंगावर घेण्याची तयारीही मुंडे यांनी आपल्या भाषणातून दाखवली. उपस्थितीत बंजारा समाजाच्या लोकांनीही मुंडे यांच्या भाषणाला सकारात्मक प्रतिसाद दिला. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष सुरू असताना हैदराबाद गॅजेटच्या नोंदीनुसार आदिवासींना मिळणारे एस टी प्रवर्गाचे आरक्षण मिळण्यासाठी सुरू झालेल्या बंजारा समाजाच्या आंदोलनाने राज्य सरकारची डोकेदुखी वाढवली आहे. धनंजय मुंडे यांना मात्र याच संकटात कमबॅकची संधी दिसून आली आहे. बीड जिल्ह्यात राजकीय सर्वोच्च नव्याने निर्माण करायचे असले तरी वंजारा आणि बंजारा या हक्काचा समाज तर सोबत असायलाच हवा. त्याचबरोबर ओबीसीच्या लढ्यातही धनंजय मुंडे पाठिंबा देऊन आपले बुडत असलेले राजकीय करिअर सावरताना दिसत आहेत. बंजारा समाजाने बीडमध्ये काढलेल्या कालच्या मोर्चात सहभागी होत धनंजय मुंडे यांनी या लढ्यात महत्त्वाची भूमिका बजावण्याचे निश्चित केले आहे. परंतु त्यांच्या या प्रयत्नांना एका विधानाने काही प्रमाणात धक्का बसला आहे. भावनेच्या भरात बंजारी आणि वंजारा एकच असल्याचं ते व्यासपीठावरून बोलून गेले. त्यावरून सभेच्या एका कोपऱ्यातून तरुणांनी जोरदार घोषणाबाजी करत वंजारी बंजारा एक नाही विधान मागे घ्या अशी घोषणाबाजी केली. या वादावर आम्ही भटके आहोत, आमच्या विधानाचा चुकीचा अर्थ काढला गेला. लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्यावर आणि आमच्यावरही बंजारा समाजाचे कायम प्रेम आहे. या प्रेमातून मी वंजारा बंजारा एक असल्याचं विधान केलं. त्याचा अर्थ राजकारण किंवा सवलतीची ज्याच्या जोडेल त्याच्या त्याच्या नेमकी हेतू काय हे मला सांगता येणार नाहीत. घोषणा देणारे कोण होते त्यांचाही शोध घेतला गेला पाहिजेत असं म्हणत या वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. बंजारा समाज आपल्या मागण्यासाठी आक्रमक झाला आहे. सतरा सप्टेंबर पर्यंत निर्णय घ्या अन्यथा मुंबईत येऊ असा इशारा काल बीड आणि जालन्याच्या मोर्चामधून सरकारला देण्यात आला आहे. सरकारने मात्र अद्याप या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही किंवा त्यावर कुठलेही मत व्यक्त केले नाही. त्यामुळे बंजारा समाजाच्या आंदोलनाकडे सरकार वेट आणि वाच या भूमिकेच्या नजरेतून पाहत आहेत असं दिसत आहे. मराठा आरक्षणाप्रमाणे बंजारा समाजाने मुंबईकडे कूच केली तर Dhananjay Munde यासाठी ही दुसरी संधी असेल. अर्थात त्यांच्यासाठी वंजारा आणि बंजारा एकच असल्याचा त्यांच्या विधानावरून उठलेले वादळ शांत होणे महत्वाचे आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.